नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि तुम्हाला जर एक व्यावसायिक गाडी चांगल्या रेटमध्ये चांगल्या कंडिशनमध्ये घ्यायची असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे. कारण की इथे तुम्हाला नवीन गाड्यावरती जसे जीएसटी बेनिफिट आहेत, म्हणजे नवीन गाड्यांच्या ज्या किमती कमी झालेल्या आहेत, तर तशाप्रमाणेच सेकंड हँड व्यावसायिक वाहनांवरती सुद्धा गाड्यांच्या किमती ज्या आहेत ते कमी झाल्या. तुम्ही पाहू शकता इकडे बोलेरो पिकअपचा जो स्टॉक आहे तो आहे, तिथे मागच्या साईडला ashok Leyland दोस्तचा सुद्धा चांगला स्टॉक आहे. सोबतच मारुती सुजुकी कॅरी असेल, टाटा ऐस असेल, त्यानंतर आपण एक व्हॅनिटी व्हॅन आहे ज्याच्यामध्ये जे किचन सेटअप आहे तो केलेला आहे, तर ती सुद्धा एक कॅरी गाडी आणलेली आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण जय बालाजी मोटर हडपसर या ठिकाणी शूट करत आहोत आणि मी अनुपला इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन व्हावं.
नमस्ते सर, एकदम मस्त.
अनुप, कसं आहेस? बरं, आम्ही पाहतोय नेहमीप्रमाणे आपलं जे स्टॉक आहे एकदम पॅक भरलेलं आहे.
स्टॉक
बरं, काय काय व्हरायटी, काय काय फॅसिलिटी आपल्या?
यावेळेस सर आपण खास ग्राहकांसाठी चारशे सात सुद्धा गाडी आणलेली आहे.
बर,
परत पिकअप सुद्धा भरपूर स्टॉक आहे आपल्याकडं, अशोक लेलँडच्या गाड्या आहेत आणि खास सीएनजी मध्ये कॅरी सुद्धा आपण भरपूर आणलेलं आहे.
एक आम्हाला ती ती जी कॅन्टीन व्हॅन आहे तिची एक डील देतो पहिलीच, कारण कस्टमरची भरपूर मागणी असते.
ओके ओके काय लेटेस्ट गाडी,
तर स्क्रीनवरती नंबर आहे, ऑल महाराष्ट्र तुम्हाला लोन फॅसिलिटी सुद्धा मिळून जाणार आहे. तो हीच ती गाडी आहे, ही सीएनजी मध्ये असणार.
petrol plus C N G.
कधीचं मॉडेल आहे?
सर ही दोन हजार बावीसची गाडी आहे, petrol plus company fitted C N G.
Okay,
तर फूड कॅन्टीन किंवा त्या हिशोबाने ही गाडी आहे.
बर, ओके,
तर आपण पाच वीस कोट करतोय, पण खास आपल्या प्रेक्षकांकरता आणि ग्राहकांकरता चार लाख ऐंशी हजार रुपयाला गाडी शेवट द्यायची आहे.
म्हणजे चाळीस हजार रुपये याच्यावरती.
प्लस पेपर सुद्धा आपण नवीन करून देणार आहे आताच
ओके, त्यामुळे नवीन गाडीवरती जेवढे तुम्हाला बेनिफिट भेटतात ना, तर त्याप्रमाणेच इथे सुद्धा चाळीस हजार रुपये डिस्काउंट भेटणार आणि प्रत्येक गाडीवरती जो अप्लिकेबल आहे.
एकदम सर. भरपूर सर, भरपूर असा डिस्काउंट आहे.
सो ही कॅन्टीन व्हॅन ज्याची भरपूर अशी मागणी असते. तर आपण आता हे ज्या बोलेरो गाड्या आहेत त्याची माहिती घेऊया. तर ही चार सात लेटेस्ट वाली काय डील मध्ये देतो आम्हाला?
एकवीसची गाडी सर, साडेआठ लाख रुपये आपण कोट केलेली आहे या गाडीची.
ओके,
फायनल आपल्या प्रेक्षकांना आठ लाख रुपयाला ही गाडी द्यायची आहे.
चला आठ लाख पन्नास हजार रुपये अगेन याच्यावरती डिस्काउंट होऊन जाईल. आणि हे चारशे सातचं कुठलं मॉडेल आहे? पिकअप आहे, गोल्ड पिकअप.
चार सात गोल्ड पिकअप आहे सर.
ओके, चाल,
आणि खास जर लायसन जर ग्राहकांकडे असेल तर आपण ह्याला नव्वद टक्के लोन सुद्धा करून देऊ.
क्या बात आहे. सो नव्वद टक्के लोन सुद्धा याच्यावरती होऊन जाईल. पुढची बोलेरो.
ही बोलेरो शो मधली वन पॉईंट थ्री गाडी आहे, याचा पाटा वरचा येतो.
बर,
हे जी आपण सव्वा नऊ लाख रुपये कोट केलेली तेवीसची गाडी, फायनल नऊ लाख रुपये गाडी द्यायची, प्लस लाकडी बॉडी आहे.
आणि लाकडी बॉडीमध्ये, लाकडी बॉडी जर पाहिली तर काही आपल्या खेड, राजगुरुनगर, परत मंचर या भागामध्ये भरपूर फेमस आहे, जुन्नरमध्ये सुद्धा फेमस आहे.
मंचर खूप चालते.
पुढची बोलेरो.
ही खास पिकअप आहे सर, म्हणजे ही बी एच फोर मधली गाडी आहे, साधी गाडी, नो ॲड ब्ल्यू काय नाही, एकदम साधी गाडी.
अच्छा, बी एस फोर म्हणजे नो ॲड ब्लू वगैरे काही झंझट. बर,
ह्याची सहा लाख रुपये आपण ऑफर केली आहे, पण आता गव्हर्नमेंटने जीएसटी कमी केली तर आपण पण थोडंफार काहीतरी केलंच पाहिजे, तर साडेपाच लाख रुपयाला ही गाडी आपण फायनल द्यायची.
चला अगेन पन्नास हजार रुपये डिस्काउंट तुम्हाला साडेपाच लाखामध्ये ही एक गाडी घेऊन जायची बी एस फोर मध्ये.
पुढची सीएनजी मध्ये.
ही डबल टाकी सर सीएनजी गाडी एफ बी.
बर,
तर ह्याची सात लाख वीस हजार रुपये आपण कोट केलेली आहे. फायनल सहा लाख वीस हजार रुपयाला ही गाडी द्यायची आहे.
सहा लाख सहा लाख वीस हजार.
वीस हजार रुपये.
आता मला एक सांग, सीएनजी फक्त तो फुल भरला तर किती किलोमीटर जाते लोड असून सुद्धा?
हो बरोबर बरोबर. तीनशे किलोमीटर गाडी जाते आरामशीर, लोड असून सुद्धा. ही मोठी पिकअप आहे, एफ बी आहे.
ओके, तर सीएनजी गाडी सुद्धा इथे डेडिकेटेड आहे, फक्त सीएनजी फ्युल ऑप्शन आहे.
आणि या गाडीला सर फक्त दहा हजार रुपये घेऊन या, गाडी घेऊन जावा.
ओके, लोएस्ट डाऊन पेमेंटवरती तुम्हाला ही गाडी भेटून जाईल. पुढची F B.
F B sir again दोन हजार तेवीसची गाडी, सव्वा नऊ लाख रुपये आपण कोट केलेली आहे.
ओके
फायनल आपल्या ग्राहकांसाठी नऊ लाखाला आपण देऊ.
ओके, नऊ लाखामध्ये ही एक होऊन जाईल. पुढची एफ बी.
ही सर चोवीसची गाडी आहे, हे लेटेस्ट गाडी बोलेरो शो.
बर, अच्छा, ही लेटेस्ट वाली म्हणायचं. बर
ह्याची नऊ सत्तर आपण कोट केलेली आहे, फायनल नऊ लाख तीस हजार रुपयाला आपण ही गाडी देऊन टाकू.
बर, सर नऊ लाख तीस हजारामध्ये. आता तुम्ही म्हणणार याला तेराशे किलोचं पासिंग आहे, परत नवीची किंमत किती होऊन जाते?
बरोबर सर. नवीन ही आहे आता दहा लाख ऐंशी हजार रुपयाला.
दहा लाख ऐंशी हजार. तो नवी वरती सुद्धा म्हणजे ऑलमोस्ट एक वर्ष जुनी आहे, तुमचे पैसे देखील सेव्ह होऊन जातील. पुढची बोलेरो
ही एकवीसची गाडी sir, one point three again, सव्वा आठ लाख रुपये आपण कोट करतोय, पण आठ लाख रुपयाच्या आसपास आपण गाडी देऊ.
चोवीस मध्ये ही गाडी असणार आहे. पुढची नगर पासिंग मध्ये आहे, Again maxi truck plus आहे.
Maxi truck.
ओके
बरोबर सर. ही दोन हजार बावीसची गाडी सर, साडेसात कोट करतोय आपण, पण फायनल सात लाख अकरा हजार रुपयाला गाडी देऊ आपण.
ओके, सात लाख अकरा. अगेन तुम्हाला डिस्काउंट जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपये भेटणार आहे. पण आता ही योद्धा आहे सतराशे मध्ये, म्हणजे सतराशे किलोचा पेलोड.
सतराशे पासिंग आहे सर याला. कोणाला क्रेनसाठी लागते किंवा लोड जास्त त्यासाठी गाडी खास असते.
बर,
सहा लाख रुपये आपण कोट करतोय, फायनल आपण ही गाडी पाच लाख पंधरा हजार रुपयाला देऊन फुल फायनल देऊन टाकू.
पाच लाख पंधरा हजार, पंच्याऐंशी हजार रुपये अगेन डिस्काउंट प्राइस. तो ही गाडी इथे आहे. तुम्हाला जर दुसऱ्या कामांसाठी घ्यायची असेल, क्रेन वगैरे मागच्या साईडला जर टोईंग वगैरे व्हॅन करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा सफिशियंट आहे आणि टॉर्क या गाडीमध्ये जास्त भेटतो, त्यामुळे त्याचे देखील बेनिफिट्स आहे.
सफिशियंट गाडी एकदम. हो.
त्यानंतर पुढचे आहे okay B S four मध्ये.
अगेन बी एच फोर आहे maxi truck, दोन हजार वीसची गाडी आहे सर, सव्वा सहा कोट करतोय, पण फायनल पाच ऐंशीला गाडी देऊ आपण.
ओके ओके, टेस्ट आहे.
सिटी पिकअप आहे सर ही.
ओके,
हे जी आपण सात लाख सत्तर हजार रुपये कोट करतोय, तेवीसची गाडी आहे, फायनल सात लाख तीस हजार रुपयाला गाडी.
तेवीसची सात लाख तीस हजार. हे दीड टन कॅपॅसिटी असणार याची.
बरोबर सर, पंधराशे पासिंग येते याला.
याला ॲड ब्लू येतो का?
नाही, याला येत नाही.
ओके, सो विदाऊट ॲड ब्लूची मॅक्स जी न्यू पिकअप रेंज आलेली आहे महिंद्राची ती असणार आहे.
न्यू गाडी
त्यानंतर तुम्ही ashok Leyland दोस्तचा जो स्टॉक आहे तो पाहू शकता. तो त्या गाड्या सुद्धा इथे भरपूर आहेत आणि लेटेस्ट आहे बरं का.
भरपूर आहे.
म्हणजे तुम्हाला I think आपल्याकडे दोन हजार
तेवीस चोवीस चोवीसच्याच गाड्या.
ओके पहिली ही बडा दोस्त आहे.
I four गाडी आहे सर ही, दोन हजार तेवीसची गाडी आहे.
ओके ओके
साडेआठ लाख रुपये आपण कोट करतोय, मग फायनल आपल्या प्रेक्षकांना आठ लाख रुपयाला आपण गाडी देऊ.
ओके, आठ लाखामध्ये.
आठ लाख रुपयाला
परत बडा दोस्त आहे, ही तेवीसची.
तेवीसची. हो.
ओके,
अगेन साडेआठ लाख रुपये आपण कोट करतोय, पण फायनल आपण ही सुद्धा गाडी आठ लाख रुपयाला.
बरं, आठ लाखामध्ये. कधीचं मॉडेल आहे?
I four तेवीसची गाडी सर.
तेवीसची. पुढची बडा दोस्त, क्या बात आहे. म्हणजे आपल्याकडे चार बडा दोस्त आहे.
चार.
सो मल्टिपल व्हरायटीमध्ये बडा दोस्त आहे बरं का. पुढची
ही विदाऊट ॲड ब्लू गाडी सर, बडा दोस्त, दोन हजार चोवीसची गाडी, फक्त नऊ हजार चाललेली गाडी आहे.
बरं ओके,
तर फायनल आपण आठ पंच्याहत्तर कोट करतोय, साडेआठ लाखाला फायनल देऊ.
ओके, साडेआठ लाखामध्ये.
हो, ब्रँड न्यू कंडिशन.
पुढची एम एच बारामध्ये बडा दोस्त.
ही एल एक्स मॉडेल आहे, ए सीमध्ये येते सर ही.
ओके, अच्छा, हिला ए सी.
ए सी येतो.
बरं,
ही तेवीसची गाडी आहे. ही सुद्धा साडेआठ कोट करतोय आपण, आठच्या आसपास फायनल देऊ आपण.
अगेन या गाड्यांच्या तुम्ही जर नव्याची किमती पाहिल्या ना, ऑलमोस्ट साडेदहा अकरा लाखापर्यंत जातात.
अकरा लाखाच्या आसपास आहे.
ओके, पुढची एल एस.
ही दोस्त प्लस आहे सर.
बरं, हिला पेलोड किती येतो?
ही पंधराशे.
पंधराशे. ओके
ह्याला ही सव्वा सात आपण कोट करतोय. तेवीसची गाडी सात लाखाला देऊ आपण.
ओके, सात लाखामध्ये. ओके, पुढची.
अगेन तेवीसची दोस्त प्लस, ही सुद्धा साडेसात कोट करतोय आपण, सात लाखाला आपण फायनल देऊ.
ओके, पुढची दोस्त L S.
L S sir, ही ब्रँड न्यू कंडिशन, फक्त बारा हजार चाललेली गाडी.
फक्त बारा हजार चाललेली.
फक्त बारा हजार.
ओके
दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे.
ओके
कोट केली आपण सात पंच्याहत्तर, फायनल आपल्या ग्राहकांसाठी सात लाख पस्तीस हजार रुपयाला गाडी देऊ.
ओके, सात लाख पस्तीस हजारामध्ये अगेन ही एक गाडी होऊन जाईल. पुढची दोस्त प्लस एल एस आहे.
ही पण बावीसची गाडी सर. ही दोस्त प्लस आहे.
ओके,
सात तीस केली, सातच्या आसपास देऊ आपण.
चालतंय, चला. अगेन डिस्काउंट प्राईसमध्ये आणि याच्यावरती लोन सुद्धा होऊन जाईल बरं का. तुमचं सिबिल चांगला असेल ना, सहा साडेसहा लाख रुपये लोन होऊन जाईल.
आरामशीर सर, नव्वद टक्के लोन करून देऊ सर आपण,
सिबिल चांगला असेल ना, एक अराउंड पन्नास हजाराच्या आसपास तुम्ही डाऊन पेमेंट घेऊन या, बाकी लोन पण होऊन जाईल.
करून देऊ आपण.
पुढची दोस्त एल एस आहे.
ही बावीसची गाडी सर.
ओके
सात लाख रुपये आपण कोट करतोय, फायनल साडेसहा लाख रुपयाला गाडी द्यायची.
ओके, सात ते साडेसात. आता ह्या तर पाहिलं तुम्ही डिझेल इंजिनमध्ये गाड्या. आता सी एन जी गाड्यांची सुद्धा भरपूर मागणी असते. आता अनुपनी जर पाहिलं, ही रेंज पूर्ण सी एन जीची.
सी एन जीची रेंज आहे सर पूर्ण.
काय बात आहे, म्हणजे कॅरी आहे, त्यानंतर इकडे सुप्रो आहे, छोटा हत्ती पण आहे.
सुप्रो आहे, छोटा ते आहे, जितो आहे.
चालते, हिची काय डील होते आम्हाला?
तर ही बावीसची गाडी आहे.
बरं,
ही सी एन जी प्लस आहे, म्हणजे याला कंपनी फिटेड तीन टाके येतात.
तीन टाके येतात, बरोबर.
एकदा फुल केली की तीनशे साडेतीनशे गाडी आरामशीर जाते.
ओके
हे जी चार वीस आपण सांगतोय, फायनल साडेतीन लाख रुपयाला गाडी द्यायची.
ओके, साडेतीन लाख, दोन हजार बावीसचं मॉडेल हे असणार आहे.
बावीसची गाडी. आणि याला सव्वा तीन लाख रुपये आपण लोन सुद्धा करून देऊ.
ओके, चालते चाल. पुढची profit truck Supro, C N G, petrol plus C N G.
Petrol plus C N G sir गाडी डिओमध्ये.
क्या बात आहे.
ही चोवीसची गाडी आहे सर.
ओके ओके,
साडेपाच कोट करतोय आपण, फायनल आपण पाच लाख रुपयाला गाडी देऊ आपण.
चाल. अगेन पन्नास हजार रुपये प्राईजमध्ये कट आहे बरं का. आणि तेव्हा तुम्ही इथे येणार ना, त्यावेळेस आपला रेफरन्स सांगा, कारण की इथे लागलेल्या ज्या किमती आहेत त्या वेगळ्या आहेत आणि ह्या डिस्काउंट प्राईस करून दिलेल्या आहे आपल्या व्ह्युअरसाठी. पुढची सुप्रो
ही सर ब्रँड न्यू दोन हजार चोवीसची, फक्त आठ हजार चाललेली गाडी, Petrol plus C N G.
फक्त आठ हजार चाललेली. Okay
साडेपाच आपण कोट करतोय, फायनल आपल्या ग्राहकांसाठी चार लाख ऐंशी हजार रुपयाला ही गाडी द्यायची.
ओके, सत्तर हजार रुपये डिस्काउंट.
एक एकदम
क्या बात आहे. एम एच बारा पासिंगमध्ये अगेन ही गाडी होऊन जाईल. पुढची ही डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये कॅरी सर, दोन हजार वीसची गाडी, पाच लाख रुपये आपण कोट करतोय, फायनल चार लाख साठ हजार रुपयाला ही गाडी द्यायची.
बर, ओके, चार लाख साठ हजार. ओके, पुढची सी एन जी कॅरी.
ही दोन हजार तेवीसची सर, पाच चाळीस कोट करतोय आपण, पाच वीसच्या आसपास द्यायची गाडी.
बर, चालते. Petrol plus C N G Carry येते बरं का.
Petrol plus C N G sir.
पुढची कॅरी.
ही पण अगेन सर दोन हजार तेवीसचीच गाडी आहे.
ओके,
पाच चाळीस कोट करतोय, पाच वीसच्या आसपास गाडी द्यायची.
चालते, चला. सो गाडी जर पाहिली तर कॅरी भरपूर आहे. त्यानंतर काय आपण थ्री व्हीलर देखील घेऊया, कारण की तुमची भरपूर मागणी असते थ्री व्हीलरमध्ये.
थ्री व्हीलरचे हो सर, Petrol plus C N G दोन्ही गाड्या.
या दोन्ही सी एन जीमध्ये. ओके, ही ऑक्टोबर दोन हजार तेवीस, म्हणजे ऑलमोस्ट दोन वर्ष जुनी बघ.
दोन वर्षाची, फक्त दहा हजार चालली गाडी पण सर.
बरं,
ही तेवीसची गाडी दोन चाळीस कोट करतोय, फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयाला ही गाडी द्यायची,
ओके, अच्छा, म्हणजे साठ हजार रुपये याच्यावरती डिस्काउंट.
एकदम डिस्काउंट,
क्या बात आहे. नवीची किंमत आहे ना ऑलमोस्ट साडेतीन लाखाच्या आसपास, साडेतीनच्या आसपास जाते.
साडेतीनच्या आसपास,
बट इथे पूर्ण बिल्टअप आहे आणि किंमत सांगितलेली आहे एक लाख ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये.
लेस ड्रिव्हन ही गाडी असणार, या गाडीचा विचार करू शकता. आणि जवळपास एक लाख वीस हजार रुपये डाऊन म्हणजे लोन सुद्धा होऊन जाईल बरं का. सो कमीत कमी डाऊन पेमेंट आहे. पुढचे एपे एक्स्ट्रा H T.
Again sir दोन हजार तेवीसचीच गाडी आहे, petrol plus C N G, ही सुद्धा फक्त एकोणीस हजार चाललेली.
बरं, ओके,
ह्याची पण आपण दोन पस्तीस कोट करतोय, पण फायनल एक लाख ऐंशी हजारला ही पण सुद्धा गाडी देऊ आपण.
चल एक लाख ऐंशी हजार, एक लाख ऐंशी हजार petrol plus C N G ह्या दोन्ही गाड्या जर पाहिल्या ते अवेलेबल असणार आहे. त्यानंतर ह्या जितो जर पाहिल्या तर ही डिझेलमध्ये डिझेल आहे.
ही डिझेल आहे सर,
त्यानंतर बाकीचे जर पाहिलं शेवटपर्यंत पाच सी एन जीमध्ये आहे.
सी एन जीमध्ये.
तर ह्या गाडीची काय डील देते?
सर ही दोन हजार तेवीसची गाडी आहे, चार पंचेचाळीस कोट करतोय आपण, चार दहाच्या आसपास फायनल देऊ गाडी.
बरं, चालते चाल, डिझेलमध्ये असणार आहे. किती हौदा आहे मागचा?
सात फूट
सात फूटमध्ये. ओके, ही C N G.
C N G four hundred आहे सर ही, डबल टाकी, डबल टाकी.
ओके, डबल टाकी येते.
हे जी डिसेंबर बावीसची गाडी आहे, चार वीस कोट करतोय, फायनल तीन लाख साठ हजार रुपयाला गाडी ही देऊ आपण.
ओके, तीन लाख साठ हजार चालतंय. पुढची सी एन जी.
ही पण अगेन सर दोन हजार तेवीसची गाडी डबल टाकी, ही दोन हजार तेवीसचं मॉडेल साडेचार कोट करतोय, फायनल तीन लाख ऐंशी हजार रुपयाला देऊ आपण.
बरं, ओके, तीन लाख ऐंशी हजारामध्ये ही एक होऊन जाईल. पुढची सी एन जी.
ही एकवीसची गाडी सर, तीन सत्तर कोट करतोय, फायनल तीन लाख रुपयालाच गाडी देऊ आपण.
ओके, तीन लाखामध्ये ही एक गाडी होऊन जाईल. हिला सगळ्यांना डबल टाकी आहे.
डबल टाकी सर.
ओके, पुढची जितो.
ही पण दो दोन हजार तेवीसची गाडी, साडेचार कोट करतोय, तीन ऐंशीला फायनल देऊ आपण.
चला, तीन लाख ऐंशी हजार, अगेन सत्तर हजार रुपये डिस्काउंट. पुढची जितो, ही तर एकदम complete पॅकमध्ये.
Pack body, ही पण सर तेवीसचीच गाडी आहे, साडेचार कोट केले, तीन ऐंशी त्याच्या आसपास देऊ आपण.
okay ओके ओके, चालते. पुढची झीप एक्सेल
जीप गाडी ही एकोणीसची गाडी सर, एकोणीसची डिझेल, हे जी अडीच लाख रुपये आपण कोट करतोय, सव्वा दोनच्या आसपास देऊ.
दोन हजार एकोणीस. बरं, ओके ओके, चालते.
आणि सर विशेष म्हणजे जितो गाडीला फक्त दहा हजार जरी डाऊन पेमेंट असेल, त्यांच्याकडे टी आरचं लायसन्स असेल तरी आपण लोन करून देऊ.
ओके ओके, चालते. तो तुमचं सिबिल जर चांगला असेल ना, इन्कम प्रूफ स्ट्रॉंग असतील तर लोन होण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम येत नाही आणि ऑल महाराष्ट्र आपल्याला चालते.
ऑल महाराष्ट्र सर आपण करून देऊ.
पण गाड्या अजून सुद्धा आहे बरं का, त्यामुळे मागच्या साईडला टाटा एसचा जो स्टॉक आहे तो देखील पाहिजे. ह्या गाड्या सुद्धा मार्केटमध्ये भरपूर अशी मागणी असते आणि दिवाळी निमित्त आहे ना इथे खास ऑफर देखील असणार आहे, त्यामुळे इथे व्हिजिट करण्यासाठी या तुम्ही ऑफरचा देखील लाभ घेऊ शकता.
खूप चालतं सर, ऑफर आहे हो.
एच टी प्लस.
ही एस टी प्लस आहे सर, दोन हजार तेवीसची गाडी, ह्याचा अवधा आठ फूट येतो, ह्याची साडेपाच कोट करतोय आपण, फायनल पाच लाख दहा हजार रुपयाला गाडी द्यायची.
बर बर ओके, चालतं. पुढची एच टी प्लस.
ही पण सर दोन हजार तेवीसचीच गाडी, अगेन साडेपाच कोट करतोय आपण, पाच दहाच्या आसपास सुद्धा देऊ गाडी आपण.
ठीक आहे, एम एस सतरामध्ये असणार आहे. पुढची
ही पण एस टी प्लस आहे सर. अगेन साडेपाच कोट करतोय आपण तेवीसची गाडी, पाच दहाच्या आसपास सुद्धा देऊ आपण.
ओके, पाच दहाच्या आसपास ही देखील होऊन जाईल. पुढची
ही चोवीसची गाडी आहे सर, जून महिन्यातली, फक्त सात हजार चाललेली गाडी.
सात हजार लेस ड्रिव्हन आहे म्हणजे.
हो, पाच साठ ऑफर केली आहे, पण खास आपण ग्राहकांनी पाच लाख रुपयालाच गाडी देणार आहोत.
चल, साठ हजार रुपये अगेन डिस्काउंट. पुढची
ही तेवीसची गाडी सर, ऑगस्ट महिन्यातली, सव्वा पाच ऑफर केली, फायनल चार लाख ऐंशी हजार रुपयाला गाडी देऊ आपण.
वर हम्म चार लाख ऐंशी हजार. पुढची गोल्ड.
ही सुद्धा सर तेवीसचीच गाडी आहे, सव्वा पाच केली ऑफर, चार ऐंशीच्या आसपास देऊ आपण.
ओके, चार ऐंशी.
ही सर बी एच फोर गाडी सर,
ओके, दोन हजार अठरा एकोणीस वीसची.
वीसची गाडी, वीसच्या पहिल्या महिन्यातली गाडी आहे.
ओके,
ह्याची आपण चार लाख चाळीस हजार रुपये कोट करतोय, पण फायनल चार लाख रुपयाला आपण गाडी देऊ आपण.
चल चार लाखामध्ये अगेन ही गाडी.
अगेन एक सी एन जीमध्ये आपण बारामतीकरांसाठी गाडी आणलेली आहे कॅरीमध्ये, साडेपाच कोट करतोय आपण तेवीसची गाडी ही, सव्वा पाचच्या आसपास देऊ आपण.
ओके, चालते. आणि बारामती तुम्ही ऑल महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही गाडी घेऊ शकता. पुढची M H zero nine Kolhapur.
ही बावीसची गाडी सर, पेट्रोल आणि ह्याला बाहेरनं फिटिंग केलेलं आहे सी एन जी.
Okay, C N G
चार साठ आपण ऑफर करतोय, पण फायनल सव्वा चार लाख रुपयाला आपण गाडी देऊ.
सव्वा चार लाखामध्ये एम एच झिरो नाईन मधली एकदम कोल्हापूर म्हणजे एकदम नाद खोळा, कुठलाही विषय नाही. पुढची कॅरी डिझेलमध्ये.
नाही सर, ही पेट्रोल गाडी आहे, Pure petrol गाडी आहे सर.
अच्छा, petrol, pure petrol.
चार लाख साठ हजार रुपये आपण ऑफर केलेली, दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे, पण फायनल आपल्या प्रेक्षकांना ग्राहकांना चार लाख वीस हजार रुपयाला आपण गाडी देऊ.
ओके, चार लाख वीस हजार. आता या गाडीची डील तर मी तुम्हाला दिलेलीच आहे. कॅन्टीन व्हॅन आहे. पुढची दोस्त.
ही सर दोन हजार बावीसची गाडी आहे, दोस्त एल एस आहे, सात लाख रुपये आपण याचा कोट करतोय, तर एक साडेसहा लाख रुपयाला आपण गाडी देऊ आपण.
ओके ओके ओके, साडेसहा लाख मध्ये. ओके, पुढची सुप्रो ट्रक.
तेवीसची सर ही गाडी, ह्याची ऑफर आपण सव्वा पाच केलेली आहे, फायनल तेवीसची गाडी चार लाख ऐंशी हजार रुपयाला देऊ.
बर, ओके. पुढची जितो.
सर ही जितो स्ट्रॉंग आहे, हे आताची न्यू मॉडेल दोन हजार चोवीसची गाडी आहे, चार लाख साठ हजार आपण ऑफर करतोय, फायनल चार लाख वीस हजार रुपयाला गाडी देऊ
ओके okay ओके ओके, चार लाख वीस हजार. ही डिझेल मध्ये असं.
डिझेलमध्ये. आणि ह्याला सुद्धा जर लायसन टी आर असेल, पेपर ओके असेल तर दहा किंवा वीस हजार आपण लोन करू.
चालते चालते. बरं, आता आपण जय बालाजी मोटर्स या ठिकाणी आहोत. आपला ऍड्रेस एकदा सांगून दे.
आपला ॲड्रेस सर हडपसरमध्ये सोलापूर हायवेला शेवाडी भाजी मार्केटच्या एक्झॅक्ट समोरच आपलं ऑफिस आहे, जय बालाजी मोटर्स.
ओके, चालेल. तर डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला सर्व जे कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन आहे आणि जे location आहे ते मिळून जाईल. सो नक्की व्हिजिट करा. स्क्रीनवरती नंबर आहे. बेस्ट या दिवाळीमध्ये तुम्हाला एक बजेटमध्ये व्यावसायिक गाडी घ्यायची असेल तर जय बालाजी मोटर्स या ठिकाणी तुम्ही व्हिजिट देऊ शकता.
एकदम सर,
धन्यवाद अनुप.
धन्यवाद सर.